नमस्कार, आवाज the voice मराठीच्या या विशेष मुलाखतीत आपलं स्वागत. मित्र हो, महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा फार प्रगल्भ आहे. याचंच प्रतिबिंब आपल्याला इथल्या सण उत्सवांमध्ये पाहायला मिळतं. उदाहरणार्थ, देशभर दिवाळी साजरी होत असली तरी महाराष्ट्रातील दिवाळीचं एक वैशिष्ट्य आहे. ते वैशिष्ट्य म्हणजे इथली दिवाळी अंकांची परंपरा. दिवाळीसोबत येणाऱ्या ह्या दिवाळी अंकांची परंपरा हिला 100 वर्षांचा इतिहास आहे. या दिवाळी अंकांप्रमाणेच रमजान ईद विशेष अंकाची ही परंपरा सुरू व्हावी असं एका मराठी मुस्लिम तरुणीला वाटलं. त्या तरुणीचं नाव मिनाज लाटकर. मिनाज लाटकर 2021पासून नब्ज़ विशेषांक प्रकाशित करते. नब्ज़ विशेषांक 2024 याची महाराष्ट्रभर चर्चा आहे. तिच्या याच उपक्रमाविषयी आणि नब्ज़ 2024 ईदोत्सव अंकाविषयी आपण जाणून घेणार आहोत मिनाज लाटकर यांच्याकडून. मिनाज, नब्ज़ विशेष अंकाची संकल्पना पहिल्यांदा डोक्यात कधी आली आणि कशी आली?
2016 साली पहिल्यांदा मी रानडेमध्ये पत्रकारिता शिकण्यासाठी आले होते आणि त्यावेळी पहिल्यांदा माझी दिवाळी अंकासोबत ओळख झाली आणि त्यावेळी मला हा दिवाळी अंकातून ज्या पद्धतीनं एक साहित्यिक कृती घडते तर त्याच्या संपर्कात मी आले, वेगवेगळ्या दिवाळी अंकात लिहू लागले आणि एकंदरीतच तेव्हा तेव्हा त्याच्यानंतर जेव्हा माध्यमात काम करू लागले तेव्हा एक मला जाणवू लागलं की माध्यमांमध्ये मुस्लिम बातम्या किंवा मुस्लिम संस्कृती किंवा सण ह्याचं चित्रण कशा एकतर्फी कसं होतं किंवा कशा पद्धतीनं येतं.
अच्छा. अच्छा. हम्म, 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 हम्म.
जर तुम्ही बघितलं तर ईद म्हटलं तर तेव्हा फक्त गळाभेट झालेले फोटो किंवा खरेदी विक्री किंवा खाद्यसंस्कृती ह्याच्या व्यतिरिक्त दुसरा काही त्याच्यामागे जे काही संस्कृती किंवा अजून काय त्याचा पूर्ण मुस्लिम समाजाचा जो एक अवकाश आहे तर तो कधीच मांडला जात नाही.
हो हो, खाद्य संस्कृती.
यातून मला पहिल्यांदा तिथं आल्यानंतर माझ्या शिक्षणाचा प्रवास जेव्हा सुरू होता तर त्यावेळी माझ्या लक्षात आलं की जेव्हा दिवाळी सारख्या सणाला जेव्हा एक साहित्यिक परंपरा आहे आणि दिवाळी अंक निघतात तर रमजान ईदसुद्धा तितकाच मोठा महत्त्व, त्याग, सहिष्णुता आणि असा सौंदर्याचा सण आहे, तर त्यानिमित्तानं अंक का असू नये या भावनेतून मला तेव्हा कल्पना सुचली की ईद निमित्त एक अंक का असू नये म्हणून.
ओके, 2016मध्ये. मग त्याच्यानंतर 2016ला तुझ्या डोक्यात आलेली संकल्पना आणि ती अस्तित्वात आलं ते 2021 मध्ये.
16 पासून, हो, 21 मध्ये.
तर 16 ते 21 मध्ये काय काय गोष्टी घडल्या ते जरा सांग.
तर यामध्ये
म्हणजे मला हे विचारायचं की अंक कसा, त्याची संकल्पना कशी हळूहळू मूर्त स्वरूप यायला लागलं, त्याच्यात काय काय तू विचार केला, कुठल्या कुठल्या गोष्टींचा विचार केला, हे सगळं.
आता जेव्हा मला 2016 पासून वाटत होतं तेव्हा मी अगदीच नवखी होते ह्या क्षेत्रात, शिकत होते आणि नवखी होते आणि एखादा अंक काढायचा त्यामागे किती जरी नाही म्हटलं तर एक आर्थिक गणित आणि त्याचं एक पूर्ण एक
तेव्हा तू शिकतच होतीस. हां.
एक मॅनेजमेंट पण आहे आणि वेगवेगळी आपल्याला लोकं सोबत असावी लागतात, म्हणजे ते एकटं कोणी हा अंक काढू नाही शकत. तर अंक काढण्याची संकल्पना तर आली, तर तेव्हा सुरुवातीला असं वाटत होतं की हा अंक कसा असला पाहिजे, तर हा अंक कुठल्या भाषेत असला पाहिजे, इथून ह्या सगळ्या गोष्टींची सुरुवात झाली.
बरोबर, बरोबर.
तर त्यावेळी महाराष्ट्रीय मुस्लिम हा मराठी बोलतो आणि मराठीत शिकतो आणि मराठीच त्याची भाषा आहे असं समजून हा अंक मराठीत काढण्याचं सुरू झालं.
हं, हं. ओके.
त्यानंतर काय झालं की मी सुरुवातीला माझ्या काही मित्रांना आणि काही संपादकांशी संपर्क केला होता की आपण हा अंक काढू शकतो काय.
हं, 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 हं.
पण त्यावेळी काय झालं की आम्ही सगळेच विद्यार्थी दशेत असल्यामुळं आम्हाला असं वाटलं की हा आत्ता आम्ही हा अंक काढणं म्हणजे शक्य होणार नाही आम्हाला, किंवा या अंकाला प्रतिसाद कसा मिळेल.
अच्छा. हं.
तर अशा पद्धतीनं विचार करत असताना तेव्हा मी दिव्य मराठीत काम करत होते आणि त्यावेळी मी ही संकल्पना प्रशांत पवार आणि शेखर देशमुख सरांना सांगितलेली आणि त्यांनी संपादनाची जबाबदारी घेतलेली.
हं, हं, हं.
आणि तेव्हा पहिला अंक आम्ही कोरोनाची दुसरी लाट होती 2021 साली, तर त्यावेळी पहिला अंक काढला.
हं, हं, हं. ओके. तर तुम्ही जेव्हा पहिला अंक काढला, तो काढण्याआधी आपण कोणते कोणते विषय हाताळावेत याच्याविषयी तुझ्या मनात काहीतरी एक स्पष्टता आली असेल. तर ते ते विषय कोणते होते किंवा ते कुठले, तू जे म्हणालीस अवकाश, मुस्लिम अवकाश जो एरवी दिसत नाही, तर अशा कुठल्या गोष्टी होत्या ज्या तुला नब्जच्या माध्यमातून मराठीतून वाचकांसमोर मांडायच्या होत्या?
तर पहिला अंक आला, पहिल्या अंकाच्या निर्मितीच्या वेळी म्हणजे आमच्या पण काही गोष्टी क्लिअर नव्हत्या किंवा आम्ही सुद्धा संभ्रमात होतो की आपण विषय कसे ठरवायचे.
हं.
त्यावेळी आम्ही चर्चा करत असताना आम्हाला असं वाटलं की जसं दिवाळी अंकात सगळ्या गोष्टी समाविष्ट असतात, वेगवेगळ्या असतात, तसंही आपण नब्जचं स्वरूप ठेवूया.
हं.
म्हणजे त्यामध्ये काही विषय हे मुस्लिमांसंदर्भात असतील आणि काही विषय हे इतर असतील, अशा पद्धतीनं आम्ही विचार केला.
हं. अच्छा. हं. हं.
मग त्यामध्ये जे मुस्लिमांसंदर्भात विषय होते तर त्यामध्ये मी असं केलं होतं की जो ईद, आता ईद जेव्हा म्हणतो तर वेगवेगळ्या राज्यांमध्ये कशा प्रकारे ईद साजरी केली जाते, आंतरधर्मीय विवाह केलेले असतात त्यांच्या घरी ईद कशी केली जाते.
अच्छा. हं, हं.
त्यामध्ये आम्ही असंही एक सेगमेंट केलेलं की महाराष्ट्रातले जे एक मान्यवर लोक आहेत सगळ्याच फील्डमधली, तर त्यांच्या मुस्लिम समाजाबद्दलच्या काय आठवणी आहेत,
अच्छा.
मुस्लिम समाज आणि पर्यावरण यांचा काय संबंध आहे.
हं, हं.
तर अशा पद्धतीनं आम्ही काही गोष्टी, चित्रपटसृष्टी आणि मुस्लिम समाज, तर ह्या सगळ्या गोष्टी पहिल्या अंकाच्या वेळी हाताळण्यात म्हणजे आम्ही हाताळल्या होत्या. मग त्यानंतर जेव्हा दुसरा अंक काढण्याची प्रक्रिया सुरू झाली तर त्यावेळी त्याची जबाबदारी मी स्वतंत्रपणे घेतली होती.
हं. हं, हं.
आणि तेव्हा मला असं वाटलं की आपण ह्या अंकाचं स्वरूप असं करूया की आपण सगळे विषय हे मुस्लिमांसंदर्भातच घेऊया, म्हणून असं एक मी ठरवलं.
हं, हं.
कारण ह्या माझ्या म्हणजे मला असं वाटतं की हे विषय इतर कुठली माध्यमं फार माध्यमांमध्ये ते हाताळले जात नाहीत. किंवा तुम्ही इतर दिवाळी अंक किंवा पुरवण्या बघितला, आता मी स्वतःही एका पुरवणीत काम करत होते एक 4 वर्ष, तर तेव्हा प्रत्येक सण साजरा केला जायचा पुरवणीत, पाडवा असू दे, श्रावण असू दे, विशेष पुरवण्या असायच्या.
विशेष पुरवण्या असायच्या त्या त्या सणाच्या.
पण कधी ईद निमित्त कधीच पुरवणी काढली गेली नाही किंवा ईद आहे म्हणून त्या पुरवणीत काही विषय घेतले गेलेले नाही आहेत. त्यामुळं मी असं ठरवलं की जर मी हा रमजान ईद निमित्त अंक काढते आहे तर ह्यामध्ये मी जास्तीत जास्त सगळे विषय हे मुस्लिमांसंदर्भातच करावेत. म्हणून मग मी दुसरा अंक जेव्हा काढला 2023ला, तेव्हा असं ठरवलं की ह्यात सगळे विषय जे आहेत ते आपण मुस्लिम संदर्भातच घ्यायचे.
ओके.
मग त्यामध्ये शिक्षण, राजकारण, संस्कृती, चित्रपट असे सगळेच विषय, संगीत, तर त्यामध्ये मी असे हाताळले होते.
ओके. पहिल्या अंक आणि दुसरा अंक याच्यामध्ये पण तुझ्या पर्स्पेक्टिव्हमध्ये फरक पडलेला दिसतोय. पहिला अंक ऑब्व्हियसली तो पहिला होता, नवखा होता, वाचकांसाठी पण तो उपक्रम एक नवा होता. त्याला प्रतिसाद कसा मिळाला तुला? म्हणजे ऑब्व्हियसली पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळ्या गोष्टी आल्या असतील, लोकांच्या काही सूचना आल्या असतील. तू अंक छापताना काही जणांनी तुला खूप समर्थन केलं असेल, पाठीशी राहिले असेल, काही जणांनी थोडंसं नाही बाबा याला हातच लावू नको, असं सगळं संमिश्र प्रतिक्रिया असतील. तर मार्गदर्शकांच्या आणि वाचकांच्या काय प्रतिक्रिया होत्या पहिला अंक आल्यावर?
म्हणजे पहिल्या अंकाचा जो प्रवास सगळा सुरू झाला होता त्यावेळी पूर्ण परिस्थिती अशी होती की बाहेर कोरोनाची दुसरी लाट होती आणि त्यावेळी आम्ही प्रयत्न करून बघत होतो.
बरोबर.
म्हणजे आमच्यासाठी पण खूप एक आव्हानात्मक परिस्थिती होती सगळ्याच दृष्टीने, म्हणजे अंक डिस्ट्रीब्युशन करण्यापासून त्या अंकासाठी आर्थिक मदत गोळा करण्यापर्यंत. तर आम्हाला मदतीसाठी तरी हात मिळाले, म्हणजे मदतीसाठी तर खूप हात पुढे आले आणि शिवाय डिस्ट्रीब्युशनही चांगल्या प्रकारे झालं. पण या अंकाचा प्रवास करत असताना मला खूप सारे असे वेगवेगळे अनुभव आले की जसं जेव्हा तुम्ही नब्ज, त्याचं नाव म्हणजे मुद्दामूनच नब्ज असं ठेवलेलं आहे की ती नाडी आहे जी आपल्या प्रत्येकामध्ये असते आणि ती नाडी ओळखण्याचं काम आम्ही ह्या अंकाद्वारे करतोय म्हणून, तर त्यामुळं असं नाव होतं आणि ईद निमित्त काढतोय, त्यामुळं लोकं थोडं शंकेचा सूरही त्याच्यामध्ये होता की अरे ईद निमित्त काढताय म्हणजे हा मुसलमानांचा अंक आहे काय, मग ह्यात काय असेल, तर अशा पद्धतीनेही असेल.
नब्ज ठेवलं. बरोबर.
मग आम्ही
किंवा याच्यात तुम्ही धर्म प्रचार प्रसार करताय का, असंही काही जणांना?
हां, करताय काय काही जणांचं, किंवा काही लोकांनी जाणून बुजून आम्हाला असे आर्टिकल पाठवले की जे सगळ्या धार्मिक गोष्टींबद्दल हे त्याच्यामध्ये होता.
हां.
पण सध्या आम्ही धार्मिक गोष्टी आणि ह्या सगळ्या करण्यापेक्षा आत्ता सध्या आम्हाला असं वाटतं की मुस्लिम समाजाच्या कुठल्या गोष्टी समोर यायला पाहिजे, तर त्यांच्याविषयी जे पूर्वग्रह आहेत ते म्हणजे ते घालवण्यासाठी आम्ही काम केलं पाहिजे. मुस्लिम समाजाची शैक्षणिक, राजकीय आणि सांस्कृतिक काय काय परिस्थिती आणि त्यांचा तो अवकाश आहे तो मांडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशा पद्धतीनं विवेकी विचार ठेवून आम्ही तो अंकाचे विषय आणि ह्या सगळ्या गोष्टी ठरवतो.
तर पहिल्या अंकाच्या वेळी तर खूप चांगला मला रिस्पॉन्स मिळालेला आणि चॅलेंजिंग परिस्थिती पण होती. तर त्यावेळी मला असं म्हणायचं की त्यावेळी आमचे अनुभव असे होते की पंढरपूरमधल्या काही खाटीक समाजातल्या लोकांनी आम्हाला वर्गणी गोळा करून अंकासाठी पाठवली होती, तर त्यांनी विकत घेतला होता आणि आमच्या अंकात एक विषयसुद्धा होता त्या खाटीक समाजाविषयी, तर त्यांनी विकत घेतला होता.
ग्रेट. अच्छा.
आणि खूप म्हणजे छोट्या छोट्या गावांमधून ते मोठ्या मोठ्या शहरांपर्यंत ह्या अंकाची मागणी आलेली.
हं. हं, हं, हं.
याशिवाय मला असंही जाणवलं होतं की आमचे वेगवेगळे सेगमेंट होते त्या अंकासंदर्भात. तर मी अनेक मान्यवरांशी त्याविषयी बोलत होते, तर माझ्या एक लक्षात आलं की महाराष्ट्रातले साहित्यिक काही आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, तर त्यांना मुस्लिम धर्म, ईद ह्या संदर्भात त्यांना काही माहितीच नव्हती गोष्टी.
हं, हं, हं.
म्हणजे मलाच तेव्हा आश्चर्य वाटलं की एक इतका मोठा समाज महाराष्ट्रात आहे आणि म्हणजे सामाजिक क्षेत्रात काम करणारे किंवा साहित्यिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांनाही मुस्लिम समाजाबद्दल, त्यांच्या संस्कृतीबद्दल काही गोष्टी माहीत नव्हत्या. तर मला हे त्यातूनच हे वाटलं की ह्याच गोष्टींचा प्रचार प्रसार सगळा करण्यासाठी नब्ज़ ही महत्त्वाची भूमिका निभावेल म्हणून.
हं. त्याच्यानंतर दुसरा अंक 2023 साली आला.
23ला आला.
तर वाचकांच्या प्रतिक्रिया मध्ये काय फरक पडलेला दिसला? कारण तुम्ही दुसऱ्या अंकाच्या वेळी अंकाचं स्वरूप बदललं होतं.
बदललं.
हां, तर त्याच्यावर वाचकांच्या प्रतिक्रिया काय होत्या?
दुसऱ्या अंकाचं म्हणजे खरं तर नब्ज़ची निर्मिती एक अस्वस्थतेतून झालेली आणि दुसरं म्हणजे ही एक सांस्कृतिक पहल किंवा मला एक सांस्कृतिक हस्तक्षेप वाटतो की ईद निमित्त ही अशा पद्धतीनं एक साहित्यिक कृती व्हावी म्हणून.
हं.
तर सुरुवातीच्या म्हणजे पहिल्या अंकाला सुद्धा प्रतिसाद मिळालेला, पण त्यावेळी परिस्थिती वेगळी होती. पण दुसऱ्या अंकात प्रचंड प्रतिसाद मिळाला. आमच्या दुसऱ्या अंकाची कव्हर स्टोरी होती की बिल्किस बानो यांची मुलाखत पत्रकार हिना कौसर खान यांनी घेतली होती.
हं, हं, हं.
आता तुम्ही माध्यमांमध्ये जेव्हा बघताय, जेव्हा बिल्किस बानो हा विषय येतो तर त्यावेळी त्यांच्यासोबत घडलेला जो बलात्काराचा प्रसंग आहे, त्यांची न्यायालयीन प्रक्रिया किंवा त्यांचे गुन्हेगार इतक्यापुरताच मर्यादित आपल्याला ते दिसतंय. पण इतके वर्ष एका सामान्य मध्यमवर्गीय महिला आणि तिचे पती आणि तिचे कुटुंबीय हा जो सगळा लढ्याची जी सगळी प्रोसेस आहे त्यामध्ये त्यांचे नातेसंबंध कसे आहेत किंवा त्यांचे इतर समाजासोबत संबंध कसे आहेत किंवा त्यांची भावनिक घालमेल कशा पद्धतीनं होते ह्या अँगलने आम्ही ती मुलाखत घेतली होती.
हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि त्या मुलाखतीला प्रचंड रिस्पॉन्स मिळाला. म्हणजे आमचे मागच्या वर्षी आमचे जे अंक आहेत ते अंक पब्लिश झालेल्या एक आठवड्यामध्येच पूर्ण प्रती संपल्या होत्या आणि त्यानंतर सुद्धा प्रचंड मागणी होती म्हणून आम्ही तो अंक किंडलवर उपलब्ध करून दिला.
अच्छा. ओके.
तर कारण आमच्याकडं पुन्हा रिप्रिंट करण्या इतकं आर्थिक आणि मनुष्यबळ अवेलेबल नव्हते, तर त्यामुळं आम्ही काय केलं की त्या अंकाची किंडलवर ऑनलाईन प्रत उपलब्ध करून दिली लोकांना वाचण्यासाठी आणि काही दिवसांनी आम्ही PDF सुद्धा मोफत उपलब्ध करून दिली.
हं. अवेलेबल नव्हतं. बरोबर. हं, हं, हं. हं. मोफत. अच्छा.
तर मागचा जो अंक होता तो त्या अर्थाने थोडं गंभीर होता. म्हणजे नफ्सच्या विषयी सांगायचं म्हणजे नफ्सचं कव्हर पेज ते प्रत्येक स्टोरी म्हणजे घ्यायचा म्हणून कुठलाही विषय न घेता त्याच्यामागे एक विचार असतो आणि एक भूमिका असते.
हं, हं.
तुम्ही मागच्या वर्षीचं नफ्सचं कव्हर पेज बघितला तर तिथं एक महिलेचं चित्र आहे आणि ती समाजाला प्रश्न विचारतीये किंवा ती एक आपल्या प्रत्येकाला एक न्यायव्यवस्थेला आणि अशा पद्धतीनं प्रश्न विचारतीये. तर अशा पद्धतीनं आम्ही ते एक चित्र घेतलं होतं आणि ती महिला म्हणजे मोठ्याने काहीतरी बोलू पाहतेय अशा पद्धतीनं ते आम्ही कव्हर स्टोरीचं चित्र घेतलं होतं. तर तुम्ही पाहिलं तर. आणि त्याच पद्धतीनं आमच्या अंकातले विषयही सगळे खूप गंभीर पद्धतीनं होते की जसं सध्याच्या काळात बहुसंख्याक समाजाने काय भूमिका घेतली पाहिजे ह्या परिस्थितीवर, किंवा संग्राम गायकवाड असतील त्यांची एक महत्त्वाची कादंबरी आहे मन समजाव, तर त्यामधला आम्ही पूर्वप्रकाशित भाग घेतला होता.
हं, हं. हं. हं, हं, हं. मन समजावून. हं, हं, हं.
तर समीर गायकवाड आहेत, त्यांनी रेड लाईट एरियामधल्या मुस्लिम महिला याविषयी लिहिलं होतं. तर असे खूप मान्यवर लेखक आणि पत्रकारांनी मागच्या वर्षीच्या आमच्या अंकात लिहिलं होतं आणि तो अंक, त्या अंकाला पण प्रचंड प्रतिसाद मिळाला. किती दिवस आम्हाला त्या अंकाची सगळी मागणी येत होती.
मिनाज, रमजान ईद विशेषांक नब्ज़ 2024 याच्यात काय तुम्ही गोष्टी हाताळल्यात, कुठले विषय हाताळलेत?
या वर्षीच्या आमच्या अंकाचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही बघाल की अंकाची मांडणीपासून ते कंटेंट दोन्ही गोष्टींवर आम्ही काम केलेलं आहे. आणि यासोबत माझ्या ह्या सगळ्या अंकाच्या प्रोसेसमध्ये किरण क्षीरसागर आणि हिना कौसर खान ह्या दोघांनी पण खूप महत्त्वाची भूमिका बजावली आहे कंटेंट आणि मांडणी ह्या सगळ्याच पातळीवरती.
हं, हं. हं, हं.
तर आम्ही खूप महत्त्वाचे विषय ह्याच्यामध्ये घेतलेले आहेत. आता मी कव्हर पेजपासून सुरुवात करते की आमचं कव्हर पेज बघितलं तर हे अनवर हुसेन हे महाराष्ट्रातील मुख्य
महत्वाचं.
प्रसिद्ध चित्रकारांपैकी एक आहे. तर त्यांनी आमच्या अंकाचे विषय समजून घेऊन त्याला साजेसं आम्हाला कवर चित्र बनवून दिलं. तुम्ही बघाल की मधी एक मुस्लिम व्यक्ती उभा आहे आणि साईडहून सगळेजण त्याला बोट दाखवत आहेत.
हं.
म्हणजे सध्या मुस्लिम समाजाची जी परिस्थिती आहे तर त्याला अगदी अनुरूप असं त्यांनी कव्हर पेज आम्हाला बनवून दिलं आहे.
हं.
त्यानंतर अंकाच्या कव्हर स्टोरीविषयी मी बोलेन की आत्ता ह्या काही वर्षांमध्ये आपण बघतोय की आपल्या महाराष्ट्रात सुद्धा दंगलीचे पडसाद उमटत आहेत. आता दंगली तर घडून जातात, पण दंगलीनंतर ह्या सगळ्या प्रक्रियेत जी माणसं सहभागी असतात तर त्यांचं काय होतंय नेमकं आणि त्यांच्यावर काय परिस्थिती होते आणि त्यांचा पूर्ण पुढचा प्रवास कशा पद्धतीनं होतोय. तर महाराष्ट्रातले आणि महाराष्ट्राबाहेरचे पत्रकारांनी सुद्धा म्हणजे यावेळच्या आमच्या अंकात त्यांनी लिहिलेला आहे. तर हा जो विषय आहे तो झिशान कासकर म्हणून the wire या वेबसाईटमध्ये काम करणारे पत्रकार आहेत, त्यांनी दिल्ली दंगलीच्या पार्श्वभूमीवर हा सगळा लेख लिहिलेला आहे.
ओके. हं, हं.
आणि BBCच्या प्राची कुलकर्णी आहेत, त्यांनी महाराष्ट्राच्या दंगलींचा आढावा घेत दंगलीनंतर च्या घटनांचा आढावा घेत त्यांनी ह्या अंकात हा लेख लिहिलेला आहे.
तू महाराष्ट्रातल्या दंगली आणि आता दिल्लीतली दंगल याच्याविषयी नब्जमध्ये लेखन झाल्याचं सांगितलं. या विशेषांकात त्याच्यात एक कव्हर स्टोरी आहे, रिपोर्ताज आहे. मला असं वाटतं की भारतामध्ये हिंदू मुस्लिम हजारो वर्षांपासून एकत्र राहत आहेत. दंगल हा जसा त्यांच्या समाज जीवनातला एक अविभाज्य आणि निरंतर चालत आलेला भाग आहे, तो छोट्या स्वरूपात जरी असेल तरी, पण एक मोठा अवकाश जो आहे हिंदू मुस्लिम संबंधाचा, तो परस्पर सौहार्दाचा आहे, सद्भावाचा आहे, मदतीचा आहे, सहजीवनाचा आहे, सलोख्यांचे प्रदेश शोधणारा आहे. त्याला पण या अंकात विशेष स्थान देण्यात आलंय. तर त्याच्याविषयी थोडंसं सांग.
हो, नक्कीच. म्हणजे जरी अशा काही हिंसक घटना घडल्या असतील तर त्याच्यानंतर त्या घटना घडल्या असतील तर त्याच्या व्यतिरिक्तही काही सकारात्मक आणि सौहार्दाच्या, सहिष्णुतेच्या घटनाही आपल्या इथं घडलेल्या असतात.
हम्म. हम्म.
तर त्या ह्या ज्या अंकात आहेत तर अहमद शेख म्हणून आहेत, त्यांनी मराठी मातीतला मुस्लिम कसा आहे याविषयी खूप उत्तम पद्धतीने लिहिलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतर लोकमतचे एक सिनियर एडिटर आहेत समीर इनामदार, सोलापूर आवृत्तीचे, त्यांनी मुस्लिम मोहल्ले कशा पद्धतीनं आहेत इथले महाराष्ट्रातले मुस्लिम मोहल्ले आणि त्यांच्या प्रतिमा याविषयी खूप महत्त्वाचा लेख दिलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
आता मस्जिद म्हटलं की खूप थोडंसं निगेटिव्ह, म्हणजे मस्जिद म्हटलं की त्याला लोकांच्या मनात थोडी शंका किंवा भीती अशा पद्धतीनं एक चित्र असते.
भीती.
तर एक सुचित्रा सुर्वे म्हणून महाराष्ट्र टाइम्सच्या पत्रकार आहेत, तर त्या स्वतः मुंब्र्यातल्या एका मस्जिदीला त्यांनी भेट दिलेली आहे आणि त्यावर त्यांनी एक रिपोर्ताज लिहून दिला आहे की मस्जिदीत पाऊल ठेवताना त्यांचा कशा पद्धतीनं अनुभव होता. त्यानंतर आपल्या सामाजिक कार्यकर्ता रझिया पटेल आहेत, त्यांनी मुस्लिम स्त्रियांचं ऐतिहासिक योगदान काय आहे याविषयी लेख लिहून दिलेला आहे. जयदेव डोळे सर आणि मुकेश माचकर सारखे हे ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांनी ह्या सगळ्या ज्या पद्धतीनं आपल्या सगळ्या सध्याच्या राजकारणाचा आणि आपल्या राष्ट्राचा जो एक प्रवास बहुसंख्याकवादी किंवा हिंदू राष्ट्राकडं चाललेला आहे, तर ह्या प्रवासात ह्या सगळ्या प्रवासात स्त्रियांची परिस्थिती कशी असेल ह्यावर उपरोधिक पद्धतीनं लेख लिहून दिलेला आहे. खरं तर हे दोन्ही लेख पण अतिशय उत्तम झालेले आहेत. तर अशा खूप वेगवेगळे विषय आम्ही ह्या अंकात हाताळलेले आहेत.
वेगवेगळ्या संस्कृतीची म्हणजे मुस्लिम संस्कृतीची ओळख करून देणारा, ज्यांना ओळख नाही आहे त्यांना ओळख करून देणारा पण याच्यात मजकूर दिसतो, मला पाहण्यात मिळाला. एकूणच या नब्ज उपक्रमाचं महत्त्व आणि वैशिष्ट्य तुला काय वाटतं?
मला सध्याच्या घडीला नब्ज़ हा महत्त्वाचा का वाटतो की एकतर म्हणजे माझा असा प्रयत्न आहे की मुस्लिम समाजाची शैक्षणिक परिस्थिती बघता मुस्लिम समाजात एक वाचन संस्कृती सुरू व्हावी आणि ती ईदच्या निमित्ताने सुरू व्हावी ह्यासाठी मी प्रयत्नशील आहे आणि जास्तीत जास्त हा अंक मुस्लिम समाजापर्यंत पोहोचावा आणि बहुसंख्याक लोकांनीसुद्धा हा अंक वाचणं खूप महत्त्वाचं आहे की कारण त्यांच्या मनात अनेक पूर्वग्रह आहेत मुस्लिम समाजाविषयी, तर त्यामुळं हा अंक सगळ्यांपर्यंतच पोहोचणं हे आत्ताच्या काळात खूप महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला मुस्लिम समाजाचे विषय व्यक्त होण्याची एक स्पेस वाटते नब्ज़ म्हणजे. सध्याच्या काळात आपण जेव्हा मेनस्ट्रीम मीडिया बघतो किंवा इतर माध्यमं बघतो तर तिथं मुस्लिम समाजाचे जे विषय आहेत ते पूर्वग्रह दूषित असतात किंवा त्यांना जी स्पेस दिली जाते ती तेवढीच टिपिकल आणि ठरलेल्या साच्यातली तेवढीच असते. पण त्यामुळं मला नब्ज़ हा एक अभिव्यक्तीचं माध्यम वाटतंय मुस्लिम समाजाबद्दलचं.
बरोबर. बरोबर.
त्यामुळं हा प्रयोग महत्त्वाचा आहे की इथं मेनस्ट्रीम माध्यमांमध्ये ज्या विषयी बोलल्या जात नाहीत किंवा कव्हर केला जात नाहीत ते विषय आम्ही नब्जच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचतो.
हां.
आणि आम्ही यावेळी एक असा सुद्धा उपक्रम करण्याचा प्रयत्न करतोय की आम्ही काही पुण्यातल्या ठराविक मस्जिदींच्या समोर नब्ज़ विक्रीचं एक उपक्रम ठेवतोय की मस्जिदच्या समोर जर तुम्ही बघितलं रमजानच्या वेळी तर फक्त खाण्यापिण्याचे, कपड्यांचे असे स्टॉल असतात आणि लोकांची गर्दी होत असते. तर नब्जच्या माध्यमातून पहिल्यांदा मशिदीच्या बाहेर नब्ज़ विक्रीचे स्टॉल राहतील आणि ॲटलिस्ट लोकांपर्यंत ते पोहोचवण्याचं माध्यम म्हणून मी ह्या उपक्रमाकडे बघतेय.
हां, हां, हां. मला नब्जचं एक वैशिष्ट्य काय वाटतं ते मी आवर्जून सांगू इच्छितो की महाराष्ट्रात जे काही सांस्कृतिक, महाराष्ट्र हे एक पुरोगामी पुढारलेलं सांस्कृतिकदृष्ट्या ज्याला म्हणू प्रगल्भ असं एक राज्य आहे. त्याच्यात मुस्लिमांचा सांस्कृतिक हस्तक्षेप काहीतरी असला पाहिजे, मुस्लिमांचा साहित्यिक हस्तक्षेप काहीतरी असला पाहिजे, ही कुठेतरी यामागची एक सुप्त प्रेरणा असू शकते. नब्जचं एक वैशिष्ट्य, नब्ज आकाराला आल्यानंतर एक महत्त्वाचं वैशिष्ट्य मला किंवा एक महत्त्वाचा बदल मला काय जाणवला तो असा की आत्तापर्यंत जेव्हा नब्ज आता तिसरा अंक प्रकाशित होतोय नब्जचं, त्याच्यानंतर सोशल मीडियावर तू पण बघितलं असशील आणि अनेक जण त्याच्याविषयी महत्त्वाच्या व्यक्ती लिहित आहेत की रमजान निमित्त विशेषांक काढण्याची परंपरा पूर्वी कधीतरी महाराष्ट्रात होती, मराठीत होती, असेलही. मला वैशिष्ट्य हे वाटतं नब्जचं की ह्या अशी जी काही परंपरा होती जी आजवर त्याचा शोध घेण्याची म्हणजे गरज वाटली नाही किंवा ते आपल्या ध्यानीमनीही नव्हतं. नब्ज निमित्त झालं असं की ही आपली जी काही परंपरा होती ती काही कारणाने खंडित झाली असेल तर नब्ज या उपक्रमाने, नब्ज या विशेषांकाने आणि नब्ज या मोहिमेने ती परंपरा पुनरुज्जीवित करण्याचा एक प्रयत्न या माध्यमातून केला आहे. आणि एक प्रश्न मुद्दा म्हणून शेवटी जाताना तुला हे विचारू इच्छितो मी की नब्ज प्रकाशित झाल्यानंतर अनेक महत्त्वाच्या प्रकाशकांनी आता काही प्रकाशित झालेत, म्हणजे रमजान विशेषांक एक प्रकाशित झाला होता. तर असे वेगवेगळे लोक आता प्रयत्न करतायत की रमजान निमित्त आम्ही पण विशेषांक काढू, तर याकडे तू कसं बघतेस?
मला हे खरं तर नफ्सचं खूप म्हणजे एक यशच वाटतंय की जर ईद निमित्त वेगवेगळ्या ठिकाणी जर विशेषांक किंवा अंक निघणार असतील तर हे यश नफ्सचंच आहे. कारण मला माझी सुरुवातीला अशीच हे होती की दिवाळी अंकाच्या 150 वर्षाच्या परंपरेवर ईदचा अंक सुरू करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर.
तर हा फक्त एकमेव किंवा पहिला अंक न राहता अजूनही खूप सारे अंक निघावेत आणि जशी दिवाळी अंकाची 150 वर्षांची परंपरा आहे त्यानिमित्ताने हां, शेकडो दिवाळी अंक निघतात, तसे त्या पद्धतीनं ईद निमित्तही शेकडो रमजान ईद अंक निघाले पाहिजेत महाराष्ट्रात.
किंवा शेकडो दिवाळी अंक निघतात. हम्म, हम्म, हम्म.
तर म्हणजे हीच माझी इच्छा आहे.
बरोबर. आणि तेच तेच होताना दिसतंय. आता फक्त सुरुवात आहे, 2 2चे 4, 4चे 6.
हो.
एकूणच नब्जचा जो तुमचा प्रकल्प आहे किंवा त्याच्या मागचा जो विचार आहे तो खूप महत्त्वाचा आहे आजच्या काळात. मुस्लिमांच्या वेगवेगळ्या पैलूंवर प्रकाश टाकणं, ते लोकांपुढे आणणं हे आजच्या काळात खूप गरजेचं आहे. हे मुस्लिम समाजासाठी गरजेचं आहेच, तसं मुस्लिमेतर ज्याला आपण बहुसंख्याक समाज म्हणू त्याच्यासमोर पण मुस्लिमांचं इस्लामविषयीचं एक ज्याला आपण म्हणूयात रॅशनल विवेकी चित्रण, संस्कृतीचं योगदान महत्त्व सांगणारं गोष्टी आल्या पाहिजेत. हे नब्जच्या माध्यमातून होतंय. तू जी अपेक्षा व्यक्त केलीस तीच सदिच्छा आपण व्यक्त करूयात की नब्जच्या माध्यमातून असे शेकडो रमजान विशेषांकाची परंपरा सुरू हो आणि ती महाराष्ट्रात निघो. तुझ्या या उपक्रमाला आवाज मराठीकडून खूप खूप शुभेच्छा.